हाय हॅलो नमस्कार, ड्रीम लाईफ poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची कविता स्पृहा जोशी यांनी लिहिलेली आहे. खूप सुंदर कविता आहे. चला तर मग सुरू करू कवितेला. अलगद पावलांनी नको तोलूस आभाळ, नको कालच्या चुकांची आज वर्दी रानोमाळ. तुझे माझे हे गुपित नको मोगऱ्याला सांगू, गंध ओल्या शपथात नको वेड्या पुन्हा रंगू. नको घेऊ पुन्हा शोध दोहातल्या चांदण्यांचा, नको तोच खेळ खेळू तुटलेल्या सांधण्यांचा. शोधू नको मला पुन्हा जुन्या कवितेच्या मागे, तुझ्यातल्या खऱ्या तुला नको करू पुन्हा जागे, तुझ्यातल्या खऱ्या पुन्हा नको करू पुन्हा जागे.